राज्याचे पणन आणि राजशिष्टा मशीनवर संशय घेणे चुकीचे असून जनतेने चार मंत्री पदभार सांभाळल्यानंतर पहिल्यांदा नंदुरबार जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. भारतीय जनता पक्षाच्या वतीने जयकुमार रावल यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. यानंतर पत्रकारांशी संवाद साधत असताना जयकुमार रावल यांनी राज्याच्या विविध विषयांवर चर्चा केली. राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांमध्ये कुठल्याही प्रकारची नाराजी नसून मंत्रिमंडळातील सर्व मंत्री कॅबिनेटच्या बैठकीत सर्व मंत्री आनंदित होते. मात्र नाराजीच्या बातम्या या माध्यमातून पसरवल्या गेल्या आहेत. राज्यात सोयाबीन खरेदीचा महत्त्वाचा प्रश्न असून बारदानाभावी राज्यातील अनेक बाजार समिती सोयाबीन खरेदी बंद आहे. पणन विभागाच्या मार्फत सुरू असलेल्या सोयाबीन खरेदीला बारदान नसल्याने ब्रेक लागल्याची परिस्थिती आहे. मात्र बारदान संदर्भातला निर्णय हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतील असून या संदर्भात केंद्र सरकारच्या सोबत पाठपुरावा सुरू असून येणाऱ्या काळात सोयाबीन खरेदी सुरू होईल. हे सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
त्याप्रमाणे आता प्रशासनावरही पकड मजबूत केलेली दिसते, अनेक फेरफार केलेले, काय सांगाल त्या पूर्ण फेरफारबद्दल?
देवेंद्र फडणवीस साहेब एक अनुभवी राजकारणी आहे. 5 वर्ष लगातार मुख्यमंत्री, नंतर विरोधी पक्षनेते, उपमुख्यमंत्री, अनेक वर्ष गृहमंत्री, आता पुन्हा मुख्यमंत्री. हा सारा प्रवास केल्यानंतर एक मोठा अनुभव, अभ्यासू नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाहिलं जातं. खानदेश मधला नंदुरबार जिल्ह्यापासून धुळे जिल्ह्यापर्यंत सगळ्यांच्या विकासाचा विचार करणार आहे असं नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाहिलं जातं आणि म्हणून त्यांच्या विश्वासाच्या माध्यमातून विकासाचं मोठं काम होणार आहे.
त्या अनेक बाजार समित्यांमधले सोयाबीन खरेदी बंद आहे. संचालकांनी तसे बॅनरबाजी सुद्धा केली की बारदानच नाहीये. पणन मंत्री आहात आपण.
अनेक आमदार मंत्री माझ्या संपर्कात आहेत, लोकप्रतिनिधी सुद्धा संपर्कात आहे. हा आपल्याला माहिती नसेल किंवा नसेल, ऑक्टोबर महिन्यामध्ये सोयाबीनची खरेदीची सुरुवात झाली आणि सोयाबीन खरेदी संदर्भात परवा मी ज्यावेळेस चार्ज घेतला 31 डिसेंबरला, तर शेवटचा दिवस रजिस्ट्रेशनसाठी होता, तो कालावधी वाढवण्यात आला. माझे सचिव जे आहेत ते आपल्या केंद्राच्या सचिवांशी बोलून खरेदीच्या संदर्भातला वेळ वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. त्याच्यामध्ये यश मला मिळणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा या विषयावर लक्ष ठेवून आहे. बारदानचा नियम हा केंद्राचा नियम असल्यामुळे ते बारदान उपलब्ध नाही आहे, ते बारदान उपलब्ध केलं पाहिजे आणि लाखो टनांची खरेदी मागच्या काळात झाली, अजून लाखो टनांची बाकी आहे.